त्यामुळं सभासदांचा सहभाग वाढतो आणि पारदर्शकता निर्माण व्हायला सुद्धा मदत होते. ही तयारी झाल्यानंतर विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन करायचं. आता विशेष सर्वसाधारण सभा पुनर्विकासाचा निर्णय घेण्याच्या संदर्भात असल्याकारणानं या सभेचं नोटीस 14 दिवस आधी द्यायचं आहे सर्व सभासदांना. या सभेमध्ये कोरम जो आहे, गणपूर्ती जी आहे ती गणपूर्ती 2/3 इतक्या सभासदांची असते आणि जर कोरम पूर्तता झाली नाही तर सभा तहकूब करावी लागते आणि 7 दिवसांची सूचना देऊन पुढील महिन्याच्या आत पुन्हा ती सभा आयोजित करावी लागते. त्यामुळं जर तुम्ही ही विशेष सर्वसाधारण सभा पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये आयोजित करणार असाल तर तुम्ही जास्तीत जास्त सभासदांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि जास्तीत जास्त सभासद 2/3 तर आलेच आले पाहिजेत, त्याहीपेक्षा जास्त सभासद या सभेला उपस्थित राहतील याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. अनेकदा आम्ही बघतो की सभासद जे आहेत ते कोणाच्या फॅमिलीमधला माणूस असतो, कुटुंबातला व्यक्ती असतो, जो ना सहयोगी सभासद असतो ना सहसभासद असतो, असाच कोणातरी व्यक्ती पाहुणा रावळ्याला सुद्धा बोलवलं जातं आणि त्याच्या सह्या घेतल्या जातात. ही पद्धत अतिशय चुकीची आहे. कुटुंबातला जरी व्यक्ती असला तरी तो आधी सहयोगी सभासद बनलेला असला पाहिजे आणि सहयोगी सभासद बनल्यानंतर त्याला मूळ सभासदांनी त्या सभेला उपस्थित राहण्याची संमती दिली पाहिजे, परवानगी दिली पाहिजे, तरच त्याचं मत हे ग्राह्य धरलं जाऊ शकतं. त्यामुळं जे पुनर्विकासाच्या सभेला उपस्थित राहणारे सभासद आहेत त्यांच्या बाबतीमध्ये अतिशय काटेकोरपणे सभासद असल्याची खात्री करून 2/3 सभासद उपस्थित असल्याची तुम्ही खात्री करून पुढे जायला पाहिजे. आणि जर त्या दिवशी कोरम नसेल तर 7 दिवसाची सूचना द्यावी लागते आणि पुढील महिन्याच्या आतमध्ये पुन्हा ती सभा आयोजित करावी लागते. आणि जेव्हा पुन्हा ती सभा आयोजित केली जाते त्यावेळेस सुद्धा जर कोरम नसेल तर असं समजलं जातं की सभासदांना पुनर्विकासामध्ये रस नाही, त्यामुळं ती सभा रद्द होते आणि सदरचा विषय पुन्हा पुढे 3 महिन्यापर्यंत विशेष सर्वसाधारण सभेपुढे मान्यतेसाठी आणता येत नाही, म्हणजे तो 3 महिन्यासाठी बारगळला जातो. या विशेष सर्वसाधारण सभेचं इतिवृत्त लिहिताना अतिशय काटेकोरपणे लिहावं लागतं, ज्यामध्ये विशेष सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेच्या पुनर्विकासासाठी सर्व सभासदांच्या सूचना, शिफारशी, हरकती या विचारात घेतल्या गेल्या पाहिजेत आणि सर्व सभासदांनी याबाबत नमूद केलेलं त्यांचं मत आहे ते सभेच्या इतिवृत्तामध्ये नावासह नमूद करणं हे समितीचं कर्तव्य आहे.